natyasanmelan हे आमचं माहेरचं कार्य आहे, त्यामुळे खूप उत्सुक असतो मी संमेलनासाठी. मी बऱ्याचदा संमेलनं अटेंड केलेली आहेत आणि म्हणजे असं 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 अशा एखाद्या गोष्टी असतात नक्की हे माझं आहे, हे माझ्यासाठी आहे, त्या पद्धतीने मला नेहमी natyasanmelan वाटतं.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ डिजिटल आणि 100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन पुण्यातून ही शुभारंभाची सगळी सुरुवात आहे आणि आज पहिल्या दिवसानंतर उद्या उद्घाटन सोहळा आणि या सगळ्या गोष्टी, विविध कार्यक्रम आणि त्यांची चंगळ असणार आहे. आता आपल्यासोबत आहे अभिनेत्री निर्मिती सावंत. खूप खूप स्वागत आहे सकाळ डिजिटल. म्हणजे natyasanmelan जान आहे म्हणजे सगळ्या नाट्यरसिकांची आणि तुम्हा सगळ्या कलाकारांची.
natyasanmelan हे आमचं माहेरचं कार्य आहे, त्यामुळे खूप उत्सुक असतो मी संमेलनासाठी. मी बऱ्याचदा संमेलनं अटेंड केलेली आहेत आणि म्हणजे असं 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 अशा एखाद्या गोष्टी असतात नक्की हे माझं आहे, हे माझ्यासाठी आहे, त्या पद्धतीने मला नेहमी natyasanmelan वाटतं. आम्हा सगळ्यांना एकत्र बऱ्याच वर्षांनी भेटायला मिळतं, कारण जो तो आपापल्या नाटकांच्या प्रयोगात कामामध्ये बिझी असतो आणि आजच्या निमित्ताने सगळेजण आम्ही एकत्र येतो, छान वाटतं. काही म्हणजे असं विचारांची देवघेव होते की काय अजून काय आपल्याला चांगलं करता येईल आणि एकंदरीत मजेचा मूड असतो आमचा.
हो, आणि मंचावरही प्रत्येक मान्यवर जे आहेत ते खरेपणाने आणि बिनधास्तपणाने मनमोकळे बोलतात. मला वाटतं ही खासियत आहे नाट्य संमेलनाची आणि ते तुम्हाला मनमोकळं बोलता येतं.
येस. आणि आता तर प्रशांत दामले अध्यक्ष आहे, तो तर सगळा आमच्या सगळ्यांची जान आहे, त्यामुळे त्याच्यासाठी तर मला वाटतं अख्खी नाट्यसृष्टी इकडे लोटलेली आहे.
नक्कीच. पण तुमच्या कायम लक्षात राहिलेलं natyasanmelan किंवा यंदाही बऱ्याच गोष्टी आहेत विविध
नाही, आता हे आहे की कायम लक्षात राहणारच आहे, कारण 100रावं आहे मुळात ते natyasanmelan आणि एका म्हणजे आघाडीच्या कलाकाराकडे त्याचं अध्यक्षपद आहे, तर त्यामुळे ते अगदीच लक्षात राहणारच आहे.
ऐतिहासिक आहेत. नक्कीच. आणि 5 महिने म्हणजे संपूर्ण महिनाभर त्या सगळ्या गोष्टी असणार.
हो हो. कारण मुळात आधी हे 100रावं natyasanmelan असल्यामुळे काहीतरी वेगळं करावं हे डोक्यात त्यांच्या होतंच आणि त्या पद्धतीने त्यांनी ते सगळी आखणी केली आहे.
अर्थात एक प्रश्न असा विचारेन, त्याचं उत्तर म्हणजे एका वाक्यात एका शब्दात देता नाही येणार, पण नाटक तुमच्यासाठी, निर्मिती सावंत यांच्यासाठी काय?
श्वास.
श्वास आहे. नक्कीच. आणि तुम्ही प्रेक्षकांची जान आहात, त्यामुळे तुम्ही मंचावर कायम राहा, प्रेक्षकांचं मनोरंजन करा आणि चित्रपटांच्या माध्यमातून तर खूपच छान होतंय सगळ्या गोष्टी, तर त्याही करत राहा. खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.